सन्माननीय मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या भागाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा या भागाचे माजी खासदार आणि माजी मंत्री सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या भागाचे आमदार संतोषजी दानवे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखाताई लहाने, उपनगराध्यक्ष रामअण्णा वैद्य, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले भास्करराव दानवे, आमचे किरण पाटील, त्याचप्रमाणे बद्री भाऊ आणि सुरेश गवळी, सर्व नगरसेवक आणि या नगर परिषदेमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित व्यासपीठावर सगळेच मान्यवर आहेत. मी सगळ्यांचं नाव घेईल, परंतु मंत्री महोदयाच्या मध्ये आणि आपल्यामध्ये जास्त वेळ नको म्हणून मी सर्वांची क्षमा मागतो. खरं तर मी धन्यवाद दिले पाहिजे पहिल्यांदा या सरकारला की आमच्या ताईने आत्ता जी महानगर परिषद आहे ती कुणाच्या ताब्यात याचा विचार न करता संतोष भाऊने भाषण केलं त्याप्रमाणे नगर परिषदेमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे आणि ती व्यवस्था सरकारने मंजूर करून आज त्याचं भूमिपूजन करायला बावनकुळे साहेब आले. मी सरकारचे आणि बावनकुळे साहेब आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. कारण शेवटी सरकार कुणाचं आहे याच्यापेक्षा सरकारने ही योजना जनतेकरता दिली आणि त्याचं भूमिपूजन करायला आपल्या राज्याचे एक महसूल मंत्री आले. मला याचे विशेष धन्यवाद दिले पाहिजे आमदार संतोष दानवे यांना. गेली अनेक वर्षापासून या गावाला योजना झाली पाहिजे अशी मागणी, परंतु देर आहे दुरुस्त आहे. संतोष भाऊने मनावर घेतलं. सुरेखाताई लहाने आणि नगर परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला. मी या भागाचा प्रतिनिधी या नात्याने सरकारचे, लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या निमित्ताने आपण या ठिकाणी सुरू केला.
राहता राहिला प्रश्न, अजूनही काही कामं ताईने आपल्या समोर मांडले. ड्रेनेज लाईनचा प्रामुख्याने प्रश्न आहे, तोही झाला पाहिजे. एकदा ड्रेनेज लाईन झाली की ताई तुम्ही हळूच म्हणाल आता सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे. आमदार खासदाराच्या मागं तुम्हाला असं वाटत नाही की आता काम संपलं आणि संतोष भाऊ मजेत, तसं नाहीये संतोष भाऊ. एक झालं की दुसरं बाकीचे, न संपणारी ती प्रक्रिया आहे. कारण विकासाचं काम हे सातत्याने सरकार कोणतंही हो, नगर परिषद कोणाच्या ताब्यात असो, त्या भागातल्या नागरिकांना सुविधा द्यायच्या असतील, लोक उपयोगी काही कामं करायचे असतील, ते निश्चितपणाने पुढे आपल्याला न्यावेच लागतात. ते नेण्याचं काम कोण कोणत्या पक्षाचा लोकप्रतिनिधी आहे याच्यापेक्षा ते काम कसं लवकरात लवकर होईल ते करण्याचा मानस हा सगळ्या आमदाराचा आणि खासदाराचा असतो. याच्यात काही शंका बाळगायचं कारण नाही, ते कुणी असलं तरी आणि कोणाचे काम असलं तरी. सरकारच्या दारात जाऊन किती वेळेला आपल्याला कष्ट करावे लागतात, किती वेळेला मंत्री महोदयाच्या दारात जावं लागतं, ते आमदार खासदार झाल्यावर कळतं. आणि म्हणून मी मुद्दाम संतोष दानवेचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम करेल की आपण मला आपल्या या गावाला पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून दिली त्याबद्दल आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. संतोष भाऊ, अजून एक काम तुमचं माझं बाकी आहे, ते म्हणजे भोकरदनची पाणी पुरवठा योजना. राजाभाऊ देशमुख इथं बसले, आपला उल्लेख कधी करतील कधी नाही कधी करतील असा विचार चालू आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सरकार कोणत्या पक्षाचं याच्यापेक्षा तुम्ही चांगला उल्लेख केला, नगर परिषद कोणाच्या ताब्यात आहे याच्यापेक्षा या सरकारची ती जबाबदारी आहे की आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये किंवा भोकरदन शहरामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची योजना आली पाहिजे. पाणी खडकपूर्णामधून सिल्लोडला गेलं, परंतु रस्त्याने चालता चालता भोकरदन राहून गेलं. माझी आपल्याला विनंती आहे, सरकारला, बावनकुळे साहेबाला विनंती आहे की भोकरदनचा सुद्धा प्रश्न आपण कसा मार्गी लागेल याचा विचार आपण करावा. ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपल्याला करतो. बावनकुळे साहेब, आत्ता जे शिंदे सर आपल्याला भेटले, तिथं सोनखेड्याचा आमचा तलाव आहे, साठवण धरण आहे. त्या धरणामध्ये शेतकऱ्यांची जवळजवळ दोनशे हेक्टर जमीन पाण्याखाली गेली की जिचं संपादनच झालं नव्हतं, आणि ते पाणी आता त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गेलं की ज्यांची जमीन आता नापीक होते. माझी बावनकुळे साहेबाला विनंती आहे, जमीन संपादनाचं काम हे महसूल विभाग करतो. संपादन न केलेल्या जमिनीत पाणी कसं आलं हा प्रश्न तांत्रिकदृष्ट्या महत्वाचा आहे, आणि म्हणून आपण याची चौकशी करावी. त्याच्यामध्ये दोन कामं करता येईल का? एक तर सांडव्याची भिंत कमी करावी लागते का, किंबहुना मागच्या शेतकऱ्यांची जमीन संपादन करावी लागते का, तांत्रिकदृष्ट्या काय सोयीचं आहे हे आपण शासन दरबारी याची चौकशी करून आम्हाला त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून आपल्याला करतो.
दुसरा आहे बावनकुळे साहेब, आपल्याकडे माझा प्रश्न आहे तो असा आहे की बावनकुळे साहेब, आमची राजूरला एक तहसील व्हावी अशा पद्धतीचा एक बऱ्याच दिवसाचा जुना प्रस्ताव सरकारकडे प्रलंबित आहे. एक ती तहसील करा किंवा अप्पर तहसील करा, अशा पद्धतीचा एक प्रस्ताव राजूरचा महसूल खात्यामध्ये प्रलंबित आहे. तोही आपण मनाने आपल्या मनावर घेऊन लवकरात लवकर शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करावा. मी संतोष दानवेंना विनंती करेल की आपण त्याचा पाठपुरावा करून आपल्याला कसं लवकरात लवकर राजूरला एक तहसील कार्यालय आणता येईल का याचा विचार महसूल मंत्री या नात्याने आपण कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. लहानेताईने महसूल मंत्री महोदयांच्या संदर्भातल्या ज्या भूमिका त्यांनी महसूल मंत्री झाल्यानंतर घेतल्या त्या निश्चितपणाने वाखाणण्याजोग्या आहेत. मी आपल्याला मी आपल्याला बावनकुळे साहेब धन्यवाद देईन की आपण दोन शेतकऱ्यांच्या दोन भावाची वाटणी करायची असेल तर ते वाटणीपत्र जर रजिस्टर्ड नसेल तर तलाठीकडे गेल्यानंतर आणि मंडळ अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर काय त्रास होत होता त्याच्यावर न बोललेलं बरं. म्हणून आपण कायमचा तो त्रास आमच्या भावाच्या वाटण्याच्या संदर्भातला कमी केला आणि तो त्रास कमी करून आम्हाला कायमस्वरूपी न्याय मिळवून दिला, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. काम मंजूर करून आणतो बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ, तुमच्या हातात अजून दादांनी कपाटाचे किल्ले दिलेले दिसत नाही पूर्णपणे. बापाचा आदर आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलंय आपल्या संतोष भाऊ, निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून आली. आता मी म्हणलं याला काय करावं लागतं, मी या दानवे साहेबाला विचारणार आहे याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब, की कल्याण काळे आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने, ही काय भानगड? त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू. असो, शेवटी बघा, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अनेक वर्ष या भोकरदन मतदारसंघात किंबहुना जालना जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं. लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा महत्वाचं आपण या भागात कोणतं कोणतं काम मोठ्या प्रमाणात आपल्या भागात मंजूर करून आणतो ही प्रत्येक लोकप्रतिनिधींची भावना असते. ते करण्याचं काम आपल्या मंडळीने केलेलं आहे. यापूर्वी करत राहिलो, इथून पुढे करत राहू. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सरकारचे दानवे, आमदार दानवेंचे आणि बावनकुळे साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्याही पक्षाची असो, आता ताईंना सांगितलं की बाबा रे ही योजना आता झाली, हिला सांभाळा. माझं तर म्हणणं आहे तुमच्याच हातानं ही पूर्ण झाली पाहिजे. दीपक, तुला सांगितलंय सांभाळ, चांगली सांभाळ रे बाबा. ताई तुम्ही आश्वासक सांगायला पाहिजे, मी केली मी सांभाळीन, चिंता करू नका. पण तुम्ही असं बोलले तर माझ्या कालचं धडधड व्हायला लागलं की मी केली चांगली सांभाळा. मला समजत नाही काय बाकी त्याच्यातलं तर, पण चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे. भाजपमध्ये लय लोकांची कमी, शेर शायरी म्हणणारे तर नाहीच आमच्याकडे. परवा नशिबाना कैलास गोरंट्याल आले. आता काही करा, इथं बी आम्हाला एक पाहिजे कोणी असेल तर. कारण मला तुम्ही कधी ऐकलं का माझ्या तोंडून शेर? कधी शायरी ऐकली का? संतोषच्या तोंडून ऐकली का? ती विद्याच प्राप्त झाली नाही. त्याच्यामुळं मी कौतुक करतो तुमचं की आश्वासक भाषण ऐकायचं होतं मला आज तुमचं. खरं तर वेळेअभावी साहेब म्हणले की आता लय कमी करा, पण बरं झालं तुम्ही बोलल्या. लोकांनाही समजलं की ताईनं जाता जाता सांगितलं की असं करा बा म्हणून. पण चिंता करू नका, मी रावसाहेब दानवे तुमच्या पाठीमागे, चिंता करू नका. हे जाफराबाद साहेब एक छोटा तालुका आहे आमचा, शंभर गावचा तालुका आहे. पूर्वी या तालुक्यात दोन भाग होते, पस्तीस गाव माझ्याकडे होते, बाकी गाव बदनापूर मतदारसंघात होते. मला पस्तीस वर्ष या तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाली. रोडच नव्हते. धोंडखडा, बेलोरा, मावरा, चापानेर, कोथरूड, घाणखडा हे सगळे बिना रोडचे गाव होते. फक्त येवत्याला रोड होता, मावरा सर्कलमध्ये येवत्याला रोड होता. आज जाफराबाद तालुक्यात एकही गाव असं नाही की ज्या गावात रोड नाही. या जाफराबादमधून तुम्ही नागपूरला चला, आता सिमेंट रोड आहे. जाफराबादमधून तुम्ही जालन्याला चला, सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून चिखलीला जायला फक्त आम्ही डांबर आहे, पण जाफराबादपासून संभाजीनगरला जा सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून सोलापूरला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादपासून जळगावला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादून अकोला देव फाटा ते राजूर मार्गे फुलंब्री जर नाशिकला गेले तरी सिमेंटचा रोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर त्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर कनेक्टिव्हिटी महत्त्वाची असते, कनेक्टिव्हिटी महत्त्वाची. आणि चारही बाजून आमचा तालुका सिमेंट रोडनं जोडला गेला, चारही बाजून जोडला गेला. आणि शेतकरी बांधवाला मी सांगू इच्छितो, जर तुमचा विकास करायचा असेल एक ज्या तीन गोष्टी महत्त्वाच्या त्या म्हणजे पाणी, रस्ते आणि वीज. मी या राज्याचा कोळसा मंत्री होतो.
मला मोदीजींना सांगितलं की तुमचं डिपार्टमेंट जरा पहा काय चाललंय कोळशाच्या संदर्भात सांगा. मी आणि आमचे मंत्री बसलो तेव्हा रिपोर्ट असा आला की पुढच्या काळात ही वीज जी आहे, आपण बोलतो ऐंशी टक्के वीज ही कोळशापासून तयार होती, ऐंशी टक्के, वीस टक्के वीज ही दुसऱ्या कारणाने तयार होती. पण जेव्हा लक्षात आलं की पुढच्या काळात फक्त तीस वर्षे पुरण एवढाच कोळसा आपल्या देशात आहे, मग तीस वर्षानंतर काय करायचं? दूरदृष्टीचे प्रधानमंत्री आहे, त्यांनी सांगितलं तीस वर्षानंतरची सोय काय? तेव्हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की केवळ वीज ही कोळशावर अवलंबून ठेवू नका, तर सोनं सोलर पॅनल बसवून शेतकऱ्याला जी वीज आहे, आज तुमच्या साहेबाच्या गावातून आम्हाला वीज येते कोराडीतून, साहेब कोराडीचे राहणार आहेत, यांच्या कोराडीमधून वीज येते आपल्याला नागपूर आता. पण पुढच्या काळामध्ये या जाफराबाद तालुक्यामध्ये जी वीज निर्माण होणार आहे ती जाफराबादच्या चापानेरला वीज तयार होणार आहे, जाफराबादच्या कुंभारझरीला वीज तयार होणार आहे. त्या ठिकाणी जमीन घेऊन सोलर पॅनल बसवल्या जाणार आहे आणि शेतकऱ्याला बारा तास वीज दिल्या जाणार आहे. आणि पुढचा काळ झाला की पाच वर्ष राज्य सरकारनं सांगितलं की शेतकरी बांधवांनो चिंता करू नका, मागचे बिल फाडून टाका, ते बी माफ, आणि पुढचं पाच वर्ष तुम्हाला बिल येणार नाही. ही व्यवस्था आपल्या राज्य सरकारनं केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप दिलेला आहे. कोणाला कोणाला सोलार पंप मिळाला वर हातकावर इथं कोणाला कोणाला पंप मिळाला? काही मिळाले, काही मिळायचे, पण ज्यांना मागणी केली ऑनलाईन त्यांना सगळ्यांना सोलार पंप मिळणार आहे. आणि त्यामुळे विजेचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावरखेडच्या सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर दोन दिवस मी सोनखेडच्या धरणावरून आलो. खरं आहे काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्यात जातो दान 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 एवढेच लोक जमा होतात. आणि नाही अरे त्याच्यावर माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार नाही, मी त्या कामावर जाणार नाही, देवाची शपथ सांगतो. कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात व्हायला असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल, कारण मला मला अजून लोकसभा सांभाळायचं आहे. मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघेही माझ्यापेक्षा लहान आहे. आई साहेब या लय लहानपणी पाहिलं म्या, यायला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणला पण त्यानं म्हणून टाकलं बाप बाप होत आहे.
विकासाचा वनवा
तर फक्त आपल्याला आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची साहेब, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही. खरं तुम्ही माझे विरोधक आहे, मी पण तुम्हाला एकदा पाळलं, तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही बसेल असताना एक बैठक झाली, सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची, त्या सभेमध्ये म्हणलं पस्तीस वर्ष रावसाहेब दानवे आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पटतं का हो तुम्हाला कोणाला मी विकास केला तुमच्या तालुक्याचा? पण त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही बा, द्यायला पाहिजे. माझं मत असं आहे की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा असं असं आहे, तुम्ही मग कोणीच नाही का? तुमची बायको माझ्या नात्यात नाही आहे का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतो? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईनं, तुमची मावशी कंकावती बाई, ते ना मी सगळं खेळले, पाचवीला पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये. तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता, भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीला मला कोणी बोलतं तुम्हाला चांगलं वाटतं, तुम्ही खुशाल गुपचूप बसता, असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी नाही टीका केली तुमच्यावर कधी. आणि तुम्हाला सांगतो नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला पस्तीस वर्ष लोकांना हा
उलगडलं आम्हाला हे. हे बी करत नाही, आम्ही विचारत होतो तुम्ही कोणती
नाही ते करते. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे, चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे. मग काय जहरी नाग आहे मग. पण पण मी पाळतो की नाही, खासदार खासदार आहे असं नाही, खासदारावर मी काहीतरी वाकलं आणि माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने बी दिला, त्या एकदा खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही, लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची लय चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एस टीना सोलापूरला गेलतो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं होतं. नाही, अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष आहे.
रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहां के लोगों ने मेरी शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल वालों अंजया से क्यों करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत आहे. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय करायचं. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. पाच वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संतोषला बी मोकळे, पण मही बातम्या जर तुम्ही भटवण नका करू. काय करा बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागला. काय करा, आमचा दोस्त हमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघांचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढायला लागतो, आमचा हमद्यामध्ये यायला लागला. आणि मग सरक आहे एवढाच मला साड्या पेपरला दिल्लीहून मला फोन लातून मारले निवडणूक पेपरला. आता मी करू काय मला सांगा तुम्ही, मी करू काय? या बातमीदाराला सांगा की अरे रावसाहेब दानवे सोडून माझ्याकडे बी पाहा रे बाबा. काय जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवीन तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेतायला की माय मागं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणतो तो पाहून घ्या, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर. वखर आणता आणता मी बातमी, पेरता पेरता मी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. आता आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच.
मी आणि संतोषने केलेल्या कामाबद्दलची बातमी.
नाही मग कामाची यादी करा दोघं. मी कल्याण काळेना सांगा रावसाहेब मला फोन करा, मला मी पाळीन. कल्याण काळे सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषला सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा, आता बघा साडेसहा कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला.
संतोषने आणि मी केलेल्या कामाची बातमी तुमच्या नावावर आली.
मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे की नाही हो मला सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? दीड कोटीचं वाचनालय बांधतोय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून पाच वर्ष पूर्ण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ तुमच्या भागामध्ये, आणि जालना जिल्ह्यात आणलेलं आहे. दोनशे कोटीचा रेल्वे स्टेशन बांधण्यात चाललंय, ड्रायपोर्ट साडेतीनशे कोटीचा बांधण्यात चाललाय, साडेआठशे कोटी रुपयाचं रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्याच टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या रुंदीकरण दोन हजार कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत सात हजार एकशे सहा कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच.
त्यामुळे काय काय साहेब, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ की रावसाहेब दानवे अजून चेनच बसेना काय करू, पैसा म्या आणलेले माया काळात आणले, त्यामुळे मी जातो त्याला काय करायचं. तर ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका, आपण एकाच गावचे दोघं. मी काहीतरी त्रास देईल दानवे साहेब असं कोण बोलले तुम्ही काही करू नका, मी आहे सांभाळा तुम्हाला चिंता करू नका. चला बावनकुळे साहेबाला बोलायचं, धन्यवाद.